रोटरी क्लब एलीगंटच्या अध्यक्षपदी संजय कुलकर्णी यांची निवड करण्यात आली. मावळते अध्यक्ष रजत चित्रवंशी यांच्याकडून त्यांनी सूत्रे स्वीकारली. सचिवपदी शिल्पा बागडी यांची निवड करण्यात आली. हॉटेल सदानंद येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी प्रांतपाल संतोष मराठे, सहाय्यक प्रांतपाल संकेत सराफ आदी मान्यवरांच्या बरोबरच रोटरी पदाधिकारी, सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नवनिर्वाचित अध्यक्ष संजय कुलकर्णी यांनी आगामी काळात अनाथ आश्रम, गोसेवा, कृषी, युवा, पर्यावरण इत्यादी क्षेत्रांसाठी विविध समाजोपयोगी प्रकल्प राबविणार असल्याचे सांगितले.
मी Rotarian Sanjay Kulkarni, rotary club of Pune एलिगंटचा आज प्रेसिडेंट पदासाठी कार्यभार हातात घेतला आहे. या कार्यक्रमासाठी डिस्ट्रिक्टचे गव्हर्नर संतोष मराठे आणि ए जी संकेत सराफ हे आले उपस्थित होते. यावर्षीच्या ह्याच्यामध्ये आम्ही न- मु- अ, कॉलेजमधल्या रोट्रॅक्ट आणि इंटरॅक्ट क्लब फॉर्म करणार आहेत. त्यानंतर मेडिकल हेल्थ प्रोजेक्ट करणार आहेत आणि अ, शेतकऱ्यांसाठी आम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेतीच्या संदर्भात त्यांना मदत आणि शेतकऱ्यांचं जे काही माल आहे तो कसा घेऊन येता येईल अम, रोटरियन आणि बाकीच्या पुण्यामधल्या रहिवासींसाठी आम्ही प्रयत्न करणार.